सगळे वडे मस्त फुगलेले आहेत. बटाटा वडा आतूनही बघा अगदी परफेक्ट झालाय. बघता क्षणी तोंडाला पाणी येईल. अर्धा किलो बटाट्यासाठी किती बेसन लागतं, अर्धा किलो बटाट्यात किती बटाटे वडे तयार होतात, वड्यासाठीची भाजी छान सुटसुटीत व्हावी हे सगळं सविस्तरपणे सांगितलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर घरच्या घरी टेस्टी वडापाव खायचा असेल तर व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर अर्धा किलो बटाटे मी उकडून पूर्णपणे थंड झाल्यानंतर साल काढून हाताने कुस्करून घेते. इथे अगदी महत्त्वाचं म्हणजे बटाटे पूर्णपणे शिजवायचे पण ओव्हरकुक करायचं नाही आणि संपूर्णपणे थंड करून घ्यायचा. तुम्हाला संध्याकाळी बटाटा वडा बनवायचा असेल तर दुपारीच बटाटे उकडून ठेवायचे म्हणजे ते व्यवस्थित थंड होतील. बटाटा वड्यासाठी अख्खे बटाटे उकडले तरी चालतात, पण सध्या पावसाळा आहे. पावसाळ्यात बटाटा वरून कितीही व्यवस्थित दिसला तरी आतून खराब असण्याची शक्यता असते, त्यामुळे बटाटे कापून उकडले आहेत. बटाटे असे पूर्णपणे थंड करून घेतले की भाजी जास्त ओलसर किंवा चिकट न होता छान सुटसुटीत होते. बटाट्याची भाजी मस्त चविष्ट होण्यासाठी मसाला करूयात. त्यासाठी मी ते अर्धा चमचा बडीसोप आणि दीड चमचा धणे घेतले आहेत. चमचा बघू शकता खूप मोठा नाही आणि अगदी छोटाही नाही. अर्धा किलो बटाट्यासाठीचं हे परफेक्ट प्रमाण आहे. तर हे न भाजता हलकसं दरदरीत वाटून घेतलंय. धणे बडीसोप असं ताजं वाटून घेतलं की चव छान येते, पण हे प्रमाणातच पाहिजे. चव छान येते म्हणून प्रमाणापेक्षा जास्त झालं तर बटाटा वड्याला वेगळी चव येईल. जर इतक्या कमी प्रमाणात मिक्सरला वाटता येत नसेल तर प्रमाण डबल घ्या आणि वाटल्यानंतर त्यातली अर्धी पावडर घ्या. आता आणखी एक हिरवं वाटण करूया. त्यासाठी अठरा ते वीस लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. त्याचबरोबर आठ दहा तिखट हिरव्या मिरच्या घेते. हिरवी मिरची आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाऊण चमचा जिरे आणि दीड इंच आलं घालून पाणी न घालता हलकसं दरदरीत वाटून घ्यायचं. ही सुद्धा एक महत्त्वाची स्टेप आहे की पाणी घालून पेस्ट न करता हलकसं दरदरीत राहिलं पाहिजे. जर प्रमाण जास्त असेल, मिक्सरला वाटता येत नसेल तर दोन तीन वेळा वाटा, पण पाणी न घालताच वाटा. आता बटाटा वडासाठी लागणारी टेस्टी भाजी बनवूया. त्यासाठी पॅनमध्ये दोन पळ्या तेल घातलंय. तेल तापलं की ह्यात घालूया एक चमचा मोहरी. मोहरी व्यवस्थित तडतडून द्यायची. त्यानंतर यात घालूया तयार केलेलं जिरे, आलं, लसूण, मिरचीचं वाटण. मंद गॅसवर हे साधारण दोन मिनिटं परतवून घ्यायचं. त्यानंतर यात घालूया बारा ते पंधरा कढीपत्त्याची पानं, थोडी कोथिंबीर आणि तीन चार चिमूट हिंग. फोडणीत कोथिंबीर घातल्याने चव छान येते. हे थोडंसं परतलं की यात घालूया अर्धा चमचा हळद.
दीड चमचा किंवा चवीनुसार मीठ. हे कच्चं ठेवायचं नाही, असं हलकंसं तेल सुटेपर्यंत परतलं की मग धणे आणि बडीसोपची भरड घालूयात. हे खूप जास्त परतायची गरज नाही, थोडंसं मिक्स केलं की कुस्करलेले बटाटे घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कमी गॅसवर हे छान दोन तीन मिनिटं तरी परतायचं, म्हणजे सगळ्या बटाट्याला मसाला व्यवस्थित लागेल. फोडणीसाठी तेल वापरताना एकदम कमी पण घालू नका, कारण अगदी कमी तेल घातलं तर भाजी खूप जास्त कोरडी होईल आणि बटाटा वडा खाताना एकदम असा सुका सुका लागेल. तर आपल्या घरातील जी तेलाच्या किटलीत पळी असते ते दोन ते अडीच पळ्या तेल अर्धा किलो बटाट्यासाठी बरोबर होतं. पळी पण छोटी मोठी असू शकते, तर तेवढा अंदाज प्रत्येक गृहिणीला असतोच. भाजी अशी व्यवस्थित परतून झाली की अर्धा लिंबाचा रस घालूया, म्हणजे बटाटा वडा जास्त चवदार बनेल. प्रमाणात लिंबूचा रस घातल्याने भाजी फार आंबट होणार नाही, पण जास्त चवदार लागते. पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मस्त सुटसुटीत भाजी झाली आहे. अशी परफेक्ट भाजी झाली की वडे पण छान थापले जातात. इथे जर गरम बटाटा वापरला असता तर संपूर्णपणे लगदा झाला असता. आता हे ताटात काढून पूर्णपणे थंड करून घेते. तोपर्यंत बेसन कालवूयात. तर अर्धा किलो बटाट्यासाठी बरोबर पाव किलो बेसन घेतलंय. यात घालूया चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. हळद कमीच घालायची, म्हणजे पाव चमचापेक्षा पण कमी घातली आहे. त्यानंतर यात घालूया अर्धा चमचा हातावर सुरलेला ओवा. ओवा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण बटाटा वडा पचायला हलका व्हावा त्याचप्रमाणे त्याची चवही छान येते म्हणून मी घातलंय. तुम्ही एकदा घालून बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल. आता थोडं थोडं गरजेप्रमाणे पाणी घालून हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स करताना असं थोडंसं फेटून घ्यायचं. बटाटा वड्याची भाजी जेवढी महत्त्वाची आहे तेवढंच हे बेसनचं बॅटर सुद्धा परफेक्ट असणं जरुरी आहे. खूप पातळ झालं तर वड्याला व्यवस्थित कोटिंग येणार नाही आणि खूप जास्त जाड झालं तर खाताना बेसन जास्त लागेल. तर हे बघा, याप्रमाणे मी करून घेतलंय. हाताने असं करून घ्यायचं म्हणजे कुठे बेसनची गुठळी वगैरे असेल तर ती निघून जाईल, किंवा बेसन आधीच चाळून घेतलं तर उत्तम. तीन चार मिनिटं व्यवस्थित फेटल्यानंतर आता हे दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपली भाजी पण पूर्णपणे थंड झाली आहे. आता यात आवडीप्रमाणे कोथिंबीर घालून पुन्हा मिक्स करून घेते. अशी भाजी पूर्णपणे थंड करून घ्यायची, मगच वडे करायला घ्यायचे. हा मस्त अगदी व्यवस्थित गोळे होतात, म्हणजे कुठे चिकट किंवा ओलसर नाही, एकदम परफेक्ट.
आता हे गोल किंवा चपटे आपल्या आवडीप्रमाणे करून घ्यायचे. मी याला हलकसं चपटं करून घेते, म्हणजे खूप पण पातळ नाही, असं थोडंसंच दाबते. तर अर्धा किलो बटाट्यात आपण बाहेरून विकत आणतो त्या साईजचे साधारण सतरा वडे तयार झालेले आहेत. छोटे केले तर आणखी होतील. बेसन भिजवून दहा मिनिटं झाली आहेत. आता यात घालूया चार चिमूटभर खायचा सोडा आणि वरून तीन चार थेंब पाणी. सोडा सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. सोडा घालायचाच, त्याने वडे छान फुलतात. पण अगदीच कोणाला सोडा चालत नसेल तर त्यांनी चमचाभर कडकडीत गरम तेल घालावा. मिनिटभर मिक्स केलं की लगेच वडे करायला घेऊयात. तेल मी आधीच तापत ठेवलंय. वडे सोडायच्या आधी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. त्यानंतर हे बघा, अशा प्रकारे बेसनात घोळवून गरम तेलात वडे सोडून घ्यायचे. परत बघा, बेसनमध्ये घोळवल्यानंतर जास्तीचं बेसन अशा पद्धतीने काढून घ्यायचं आणि गरम तेलात वडे सोडायचे. वडे तेलात सोडताना गॅस मीडियम असावा. वडे व्यवस्थित फुगण्यासाठी तेल थोडं जास्तच घ्यावं लागतं. बाहेर गाडीवर जो आपण वडापाव खातो त्यांच्याकडे भरपूर तेल असतं, त्यामुळे त्यांना वर असं तेल उडवायची गरज नसते. पण आपण घरात तेवढं पण तेल घेत नाही, त्यामुळे असं वर तेल उडवायचं म्हणजे दोन्ही साईडला वडे एकसारखे तळले जातील किंवा तेल अजून थोडं जास्त घेऊ शकता. साधारण मिनिटभराने वडे पलटी करून घ्यायचे. अशा छान छान श्रावण आणि पावसाळा स्पेशल रेसिपी बघण्यासाठी चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ऑल प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पावसाळाच काय, बाराही महिने आवडीने खाल्ला जाणारा हा वडापाव कोणाकोणाला आवडतो हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. हे जास्तीचा बेसनचा चुरा आहे तो काढून घ्यायचा, त्याची आपण चटणी करणार आहोत. बेसन परफेक्ट भिजवल्याने तेलात खूप जास्त बेसनचे गोळे झाले नाहीत. सगळीकडून व्यवस्थित तळला गेला की वडे तेलातून काढून निथळवून घ्यायचे. हा मस्त मोठे मोठे वडे झाले आहेत. कलरही अगदी सुंदर आला आहे. बटाटा वडा तळताना खूप जास्त लालसर होऊ द्यायचा नाही, थोडासा पिवळसर असतानाच काढायचा. वरून तर छान दिसतो, आतून बघूया तर हे बघा, मस्त असा वरून थोडासा खुसखुशीत आणि आतून मऊ बटाटा वडा तयार झाला आहे. ह्यातील बेसनचा थर बघू शकता, खूप जास्त पातळ नाही आणि खूप जाडही नाही, एकदम परफेक्ट असा बटाटा वडा तयार. चवीला तर खूपच भारी. वडापाव म्हटला की त्यासोबत तळलेली मिरची आणि Suki chatni आलीच. तर मिरची मध्ये चीर देऊन गरम तेलात तळून घेतली. त्यानंतर गरम असतानाच त्यावर मीठ टाकायचं. Suki chatni बनवण्यासाठी उरलेल्या बेसनमध्ये अगदी थोडंसं पाणी घालून गरम तेलात असं पसरवून सोडून घेते आणि खरपूस तळून घ्यायचं. मिक्सरच्या छोट्या भांड्यात पाच सहा लसूण पाकळ्या सालीसकटच घालते. ह्यात घालूया थंड झालेला बेसनचा चुरा, अर्धा चमचा मिरची पावडर किंवा घरगुती मसाला पण चालेल, मीठ थोडंसंच घालते कारण बेसनच्या चुऱ्यात पण मीठ आहेच. पाणी न घालता मिक्सरला दरदरीत वाटून घेतलंय. जर ह्या लसणाच्या साली आवडत नसतील तर लसूण सोलून घालू शकता. वडापाव सोबत खाल्ली जाणारी चविष्ट चटणी तयार. तळलेली मिरची सुद्धा आणि गरमागरम बटाटा वडा. तर हे दोन पाव मध्यभागी सुरीने असे चिरून घेतले आहेत. ह्यावर घालूया तयार केलेली चटणी, आवडीप्रमाणे कमी जास्त. बटाटा वडा चुरा पण घालू शकता. तळलेली मिरची, सगळ्यांचा आवडता टेस्टी वडापाव तयार. तर पावसाळ्यात हा घरच्या घरी हायजेनिक पद्धतीने बनवलेला वडापाव मी सांगितल्याप्रमाणे एकदा नक्की बनवून बघा. कसा झाला हे कळवायला विसरू नका.